सौ मर्जिना अश्फाक नायकवडे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य विभागातील आदर्श महिला आरोग्यसेविका पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या आमच्या पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. हातकणंगले तालुक्यातील रुई येथील इंदिरा गांधी सामान्य शासकीय रुग्णालय, इचलकरंजी येथे आरोग्य विभागात गेली अनेक वर्ष काम करत आहेत. सौ मर्जिना अश्फाक नायकवडे यांच्या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुगे व नायकवडी कुटुंबीय यांच्या उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सौ मर्जिना नायकवडे यांनी कोरोना काळात आपल्या आयुष्यातील संघर्ष कसा करावा लागला या संदर्भात पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून दखल घेतल्याबद्दल बोलताना सांगितले. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव मर्जिना अशफाक नायकवडे.
जन्मापासूनची आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
मी मूळची राहणारी रुईची आहे. माझं शिक्षण सगळं पहिली ते दहावी तर रुईमध्येच झाले. त्यानंतर मी 12वी गोविंदराव हायस्कूलमध्ये शिकले. मग त्याच्यानंतर माझं लग्न झालं. मी 3 वर्ष गॅप टाकून परत माझ्या मिस्टरांच्या प्रोत्साहनामुळं परत BSc MLTला ॲडमिशन घेतली. 3 वर्ष कोर्स पूर्ण झाल्यानंतर मी प्रायव्हेट लॅबमध्ये जॉब करत होते. मग एक दिवस TBचा रिपोर्ट घेण्याच्या निमित्ताने मी IGMला गेले. मी IGMमध्ये जॉब करावा अशी माझी खूप इच्छा होती. मी सरांना असं विचारलेलं होतं की बाहेरून मला तिथं कुठं जॉब मिळेल काय, तर मला कोणी काय असं दाद दिलं नाही. मग नेमकं मी तिथं जायला आणि माझी मैत्रीण सोडणार होती. मग मी तिला विचारलं की व्हॅकन्सी आहे काय, तर ती म्हणली हो मी सोडणार आहे, माझ्या जागेला येशील तर. मग मी लगेच सरांशी संपर्क साधला आणि मी माझी ID काढून घेतली. मग मला खूप आनंद झाला की मी IGMमध्ये जॉब करते, एक अभिमानास्पद माझं ते हे झालं. आणि मग मी तिथं लागलो आहे म्हणून मी असं हे करत नाही की माझा स्वार्थ आहे असं नाही. मी रुग्णांची एकदम मनापासून सेवा करते, त्यांचं रक्त घेण्याचं काम करते. मी HLL phlebotomist आहे आणि एकदम मनापासून रुग्णांचं रक्त घेते आणि त्यांचा रिपोर्ट त्यांच्यापर्यंत कसं पोहोचल याची मी काळजी घेते व्यवस्थित.
आणि ह्या सगळ्या कामाला आपल्याला उत्साह प्रेरित कुणी केलेलं आहे?
मला माझ्या मिस्टरांनी, मेन म्हणजे मिस्टरांनी मला प्रोत्साहन दिले की तू शिक पुढं. पहिलीपासून दहावीपर्यंत मी हुशार होते. मग त्यानंतर मी लग्न झाल्यावर घरीच होते, तर मला असं खंत वाटत होते की मी एवढं शिकून पण घरीच आहे म्हणून. तर त्यांनी म्हणलेत की पुढचं तू शिक्षण घे, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्यात मला सासू सासऱ्यांनी पण खूप माझी मदत केली, माझ्या मुलांना सांभाळायचं करायचं. मला त्यांनी आम्ही आहे, तू पुढे जा शिक असं त्यांनी म्हणले. हां.
आज पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशन जागतिक महिला दिनानिमित्त आज आपला आरोग्य सेविका म्हणून जो आपल्याला आज पुरस्कार जाहीर झालेला आहे आदर्श महिला, त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
ही असोसिएशन जी आहे ती खूप छान सेवा आहे. माझ्या पाठीवर थाप मारल्यासारखी मला असे वाटते की तुम्ही मला ह्याच्याबद्दल निवड केली माझी, मला खूप अभिमान वाटतोय आणि मी तुमचा एकदम मनापासून आभार मानते की मला तुम्ही याच्यासाठी माझी निवड केली.
Thank you.